शिरसाट ताई.
शिरसट आहे मी.
हा, हॅलो, यांच्या घरी आलोय मी.
काय हो का पाणी आहे सगळ्या घरात. आम्ही माझे पोरं मजुरी करून खातो, आम्ही कारखाना करून खातो.
शेतमजूर.
ऊस तोडून केलेला आहे बघा हे म्या, एवढाच इटावर इट ठेवलेली, ऊस तोडून ठेवलेली आहे बघा. मदत काही पण मला भेटलेली नाही. आताची ही मदत तुमची आता शिका आली तो.
काल नेते मंडळी हल्ली अं, त्यांनी कोण कोण आलेलं काल?
उद्धव ठाकरे.
मग त्यांनी काय मदत केली?
काय नाही मदत केलेली. आमदार खासदार सगळे होते.
मग त्यांनी किती मदत केली तुम्हाला?
काय नाही दिलेली. सगळं घर लिहून नेलंय, माझं फोटो काढून नेलं तर.
ते काय? ठीक आहे, काय काळजी करू नका. एकनाथ शिंदे आहेत तुम्हाला सगळी मदत करायला. मला आवर्जून सांगितलं की तुम्ही पालकमंत्री आहात, तुम्ही आपल्या सगळ्या शिवसैनिकांना तिथे सगळ्यांना ज्यांना ज्यांना गरज असेल त्यांना मदत करा.
हम्म. हा.
आणि त्या पद्धतीची मदत आता आपण कालपासून चालू केली आहे आणि तुम्हाला भविष्यामध्ये तुमच्या घर बांधणीला वगैरे जे काही अ, मदत लागेल ती सगळी मदत शासनातर्फे
हा. हा. हम्म.
चला, thank you.
पण केली जाईल आणि वैयक्तिक शिवसेनेकडे तर्फे पण केली जाईल. हा?
हा.
शिंदे साहेब पूर्णतः आपल्या धाराशिव जिल्ह्याच्या पाठीशी आहे.
दिले म्हणावं थेट सोबत.
काही काळजी करा- करायची गरज नाही.
हा. तुम्ही हे पाठवलं मला आभारी आहे, धन्यवाद. असंच लक्ष राहू द्या.
तर तुम्ही सांगा, काल तुम्हाला कोण भेटायला आलं होतं?
उद्धव ठाकरे.
त्यांनी तुम्हाला का- काय आश्वासन दिलं, काय चर्चा झाली तुमची?
चर्चा झाली, मी बोलले, माझ्या घरात पाणी शिरलंय, चौकून पाणी आहे, घर माझं पाण्यात पोहतय, माझी काहीतरी मदत करा, माझी अडचण सोडवा.
हम्म.
माझी लेकरं बाळ आणि पार्टे दहा पंधरा घरात लेकरं आहे, ती मला घर राहाया नाही, झोपाय नाही. थोडं मी उद्धव ठाकरेंना सांगितलं. हा.
त्यांनी काही तुम्हाला आश्वासन दिलं का? काही मदतीचं काही सांगितलं का?
आश्वासन दिलं. मी मागच राहिलेले होते, पण घरी आले, घर बघितलं आणि घरी बघून गेले, त्याच्यावर काय दिलं नाही.
काय केलं का?
काल ज्या कुटुंबाला उद्धव ठाकरे यांनी भेट दिली त्याच कुटुंबाला आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं थेट मदत केलेली आहे. ही ती मदत आहे, आपण पाहू शकतो. काय काय मदत आहे मला सांगा बरं, तुम्हाला काय काय दिलं त्यांनी, काय काय साहित्य दिलं?
दोन चादरी, सतरंजी आहे आणि भांडे कुंडे आहेत. हे
इकडे ते पुरं अन्नधान्य
दाखव कोणतरी उचलून.
अन्नधान्य
हा,
हे
पाहिजे मला.
ही मदत जे पदाधिकारी घेऊन आले ते ते आपल्या बरोबर आहेत,
माझी काही अडचण, मी लय परेशान झाले पावसानं.
त्यांचा प्रश्नाचा विषय.
ते पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत. मला तुम्ही सांगा नेमकी ही काय मदत केली आणि तुम्ही काय संदेश घेऊन आलात?
आम्ही या ठिकाणी एकच संदेश घेऊन आलो की मागच्या दोन दिवसापूर्वी एकनाथजी शिंदे साहेब संपूर्ण मराठवाड्यामध्ये दौऱ्याला आले. नेते मंडळी बाकीचे येऊन नुसता दौरा करून जातात, पण एकनाथजी शिंदे साहेब हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सांग सांगण्याप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करतात. त्यांनी दौऱ्याला येताना सोबत मदत घेऊन आले आणि काल या ठिकाणी आम्ही या गावामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांना या ठिकाणी अन्नधान्याची मदत केली. काल या ठिकाणी शिवसेने उबाठाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे इथं आले, फक्त पाहणी करून गेले आणि ते आम्ही समाज माध्यमावर पाहिल्यानंतर काल मी रात्री या ताईंना फोन केला, त्यांना विचारलं तुम्हाला काही मदत दिली का नाही म्हटल्यानंतर मी पालकमंत्री सरनाईक साहेब यांच्याशी संपर्क केला. सरनाईक साहेबांनी सांगितलं तात्काळ तुम्ही उद्या सकाळ सकाळ जेवढी होईल तेवढी त्यांना लागणारी तूर्त लागणारी त्यांच्या कुटुंबाला.
त्यांनी यांना फोनवर सुद्धा संभाषण झाले ह्या दोघांचं.
ताईला आता व्हिडिओ कॉलवर सरनाईक साहेब बोलले, त्यांनी सांगितलंय की ही आम्ही तुम्हाला तात्पुरती स्वरूपाची मदत देतोय, भविष्यामध्ये तुम्हाला जे काय लागेल, तुमचा घराचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब आणि प्रतापजी सरनाईक साहेबांनी त्यांना आश्वासित केले आणि आम्ही सर्व शिवसैनिक त्यांच्या सोबत आहोत.
तुम्हाला ही थोडं थोडं ताट, वाटी, पातेलं सगळं सगळं.